खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. पलूसच्या विकासासाठी भाजपला सत्ता द्या, आमदार सुधीर गाडगीळ. प्रभाग 6मध्ये प्रचार बैठका. पलूस नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचे आमदार सुधीर गाडगीळ यांनी प्रभाग 6मध्ये मतदारांच्या गाठीभेटी दरम्यान जोरदार प्रचार केला. यावेळी त्यांनी पलूस शहराच्या विकासासाठी भाजपला साथ देण्याचे आवाहन केले. गाडगीळ म्हणाले, विरोधक पलूस शहरात फक्त विकास झाला अशा घोषणा करत आहेत, परंतु आज पलूसची अवस्था पाहिली तर कोणाचा विकास झाला असा प्रश्न आम्हाला पडतो आहे. पलूसच्या विकासासाठी भाजपला साथ द्या, आम्ही पलूसमध्ये विकासाची गंगा आणू. यावेळी भाजपचे युवा नेते आणि उद्योजक सागर नलवडे यांनी आमदार गाडगीळ यांना आवाहन केलं की पलूसमध्ये आम्ही भाजपची एकहाती सत्ता निश्चित आणणार असून पलूस शहराच्या विकास कामासाठी आम्ही भरभरून निधी द्यावा. या बैठकीमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सोनाली सागर नलवडे तसेच प्रभाग 6 मधील उमेदवार अजिंक्य तुकाराम पाटील आणि मेघाताई वैभव सिसाळ यांच्या प्रचारार्थ आमदार गाडगीळ यांची मतदार भेट आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस पलूस शहर अध्यक्ष रामानंद पाटील, उद्योजक सागर नलवडे, शिवशक्ती इंजिनिअरिंगचे रोहन पवार, रोहित पवार, साईनाथ पाटील, पांडुरंग सूर्यवंशी, प्रमोद बामणे, सुरेंद्र चौगले, तानाजी जाधव, सुधीर लाड, वसंत लाड, रोहित पाटील, शशिकांत पाटील आणि नरेंद्र आफळे उपस्थित होते.
पलूस नगर परिषद पलूस याची सार्वत्रिक निवडणूक 2025 यासाठी भारतीय जनता पार्टीनं आपलं पॅनल उभं केलेलं आहे. सौ सोनालीताई सागर नलवडे या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. तसंच आपल्या प्रभाग क्रमांक 6मधून सौ मेघा वैभव शिसाळ तसे अजिंक्य तुकाराम पाटील हे दोन उमेदवार आहेत. आज पलूस या निवडणुकीसंदर्भात मी प्रचाराला आलेलो आहे. काही बैठका घेऊन लोकांना आवाहन करायला आलो आहे की यावेळेला ही नगर परिषद आमच्या ताब्यात, भाजपच्या ताब्यात द्या आणि आपल्या विकासाला चालना देऊया. आपण पलूसमध्ये न झालेली कामं इतक्या वर्षातली पुढच्या काळात आपण पूर्ण करू अशी मी ग्वाही पलूसच्या नागरिकांना देतो.
वेगवेगळ्या योजना भाजपच्या माध्यमातून आलेल्या आहेत, त्याचा काय प्रभाव राहिला?
भरपूर वैयक्तिक पण योजना आलेल्या आहेत, सामूहिक पण आलेल्या आहेत. याचा खूप मोठा फायदा लोकांना झालेला आहे. गेली 10-11 वर्ष आपण बघतोच आहे. पण गावाचा विकास करायचा असेल तर ती पूर्णपणे नगर परिषद आपल्या ताब्यात पाहिजे, तर जास्ती आपल्याला पैसे मिळू शकतात केंद्रातनं, राज्यातनं आणि गावाचा विकास होऊ शकतो.